गडहिंग्लज शहरातील प्रभाग क्रमांक 3 अ मधील तांत्रिक कारणाने रखडलेल्या निवडणुकीचे बिगुल पुन्हा एकदा वाजले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सुजाता मांगले या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आज त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक निवडणुकीतील रणनीती ठरवण्यासाठी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मत मतांतरे व्यक्त केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आणि मायक्रो प्लॅनिंग बघता विरोधकांना आता घाम फुटलाय आणि आपल्या उमेदवाराला केवळ विजयाचा गुलाल लावणे बाकी आहे, असे वक्तव्य नवीद मुश्रीफ यांनी यावेळी केले. साहेब, आपण प्रभाग क्रमांक 3 मधल्या निवडणुकीला सामोरे जातात, कसं बघताय?
होणाऱ्या 20 तारखेला प्रभाग क्रमांक 3च्या आमच्या उमेदवार सुजाता मांगले वहिनी यांच्या प्रचारासाठी नियोजन करण्यासाठी आजची बैठक आम्ही बोलावली होती. आम्हाला खात्री आहे की चांगल्या मताधिक्यानं प्रभाग क्रमांक 3 मधील अमर मांगले असतील आणि सुजाता मांगले वहिनी असतील, या प्रचंड मताधिक्याने विजय होतील याचा विश्वास आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना. त्या नियोजनासाठी आज आम्ही बैठक बोलावली होती.
त्याच पद्धतीनं नवीन साहेब, या निवडणुकीत विरोधी पक्षाकडून सुद्धा अनेक मंत्री नेते उतरण्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ एक हाती नेतृत्व सांभाळत आहेत, कसं बघताय?
एकही आम्हाला कागलचा ठाण्यावर एकटाच बास आहे.
प्रभाग 3 मधील नागरिकांना काय वाटतं?
प्रभाग 3 मधील नागरिकांना मी एवढीच विनंती करतो की आमच्या सुजाता मांगले वहिनींना आपण आशीर्वाद द्यावेत. तुमचं तुळशीचं पान त्यांच्या पदरात त्यांनी टाकावं आणि प्रभाग 3च्या विकासासाठी त्यांनी त्यांना आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
या निवडणुकीत प्रचार करत असताना चंद्रकांत दादांनी वक्तव्य केलं होतं की तिजोरीच्या किल्ल्या तुमच्याकडे असतील तर मालक आमच्याकडे आहे, काय सांगाल?
किल्ले अशी असल्याशिवाय तिजोरी उघडणारच नाही.
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता की स्वतः मुख्यमंत्रीच आमच्याकडे असल्यामुळे आम्हाला कोणाचीही गरज नाही असं
सांगितलं की तिजोरीची किल्लीच आमच्याकडे आहे, तिजोरी घेऊन काय करायची, उघडलीच नाही तर काय करणार? ओके, धन्यवाद.